मी उद्याच्याला या सर्वांचं नेतृत्व करणार आहे. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही, मी शब्दाचा पक्का आहे. मी थोडासा कडक असेल पण विकास कामाकरता कडक आहे. तुम्ही बघा Pimpri Chinchwad मधले रस्ते, फ्लायओव्हर, बाकीची कामं कुणालाही जाऊन विचारा कुणाच्या काळामध्ये झाली. का मधल्या नऊ वर्षामध्ये इथं जी कामं रेंगाळली, किती दिवस मेट्रोची कामं चालली, ट्रॅफिकच्या समस्या सोडवायला नको. नदी सुधार कार्यक्रम का गतीनं होत नाही, का आपल्याला अधिकचं पाणी मिळत नाही? मी प्रयत्न करतोय मुळशीचं पाणी आणायचा. तुम्ही म्हणाल दादा तुम्ही पालकमंत्री आहे, मी पालकमंत्री म्हणून जी माझी जबाबदारी ती पार पाडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. पण मला Pune महानगरपालिकेच्या ह्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी साथ दिली तर महानगरपालिकेला संविधानाने, घटनेने, कायद्याने वेगळा अधिकार दिलेला आहे. त्याच्या संदर्भात कुठं आरक्षण टाकायची, कुठं स्मशानभूमी, कुठं दफनभूमी, कुठं त्या ठिकाणी वेगवेगळी उद्यानं, कुठं क्रीडांगणं, कुठं त्या ठिकाणी वेगवेगळे समाज मंदिरं, कुठं त्या बाबतीमध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता आधुनिक पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर, ह्या गोष्टी बघायला नको. हे कुणाचं काम आहे? केंद्राने भरभरून दिलं, राज्याने भरभरून दिलंय, ते कुठं कमी पडले नाही. पण इथली लोक कमी पडली, इथं ज्यांच्यावर जबाबदारी होती ते कारभारी लोक कमी पडली. म्हणून उद्याच्या पंधरा तारखेला कारभारी बदलायचा. तुम्ही मला कारभारी पद द्या, नाही पुण्याचा चेहरा मोहरा बदलला तर नावाचा Ajit Pawar सांगणार नाही. मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, माझी प्रशासनावर पकड आहे. मला सकाळी सहाला मी कामाला लागतो, चार दिवस नाही, रोज मला सवय लागलेली आहे. सकाळी सहा पासून रात्री उशिरापर्यंत मी काम करतो. मला वाटतं Pune तुमचं माझं आहे, बाहेरचे लोक येतील, भाषण करून जातील. अरे जे बरं वाईट व्हायचंय ते तुमचं माझं पुण्यामध्ये होणार आहे, बाहेरचे लोक येणार नाही. आपली माणसं ओळखा, आपली माणसं पहा. आणि ह्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये बाबूरावांनी, अमोलजींनी ह्या भागामध्ये चांगल्या प्रकारची कामं करून दाखवली. आता अमोलनी मला फिल्म दाखवली, त्याच्यामध्ये हॉस्पिटल, अरे गोरगरिबांची मुलांना, मुलींना, त्यांच्या आया माय माऊलींना, त्यांच्या बाप दाद्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याची त्यांची ऐपत नाही, परंतु त्यांना त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचा अधिकार नाही. या हॉस्पिटलला कुलप लावून ठेवता, ही तुमच्या कामाची पद्धत. तिथं उलट गोरगरिबांना जर सुविधा दिली, पुण्यामध्ये डॉक्टर मिळतात.